या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री साई चिंतामणी लॉन्स व मंगल कार्यालय. संदीप शेळके, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सोळा दोनशे तीस सत्तावीस. सुनील शेळके, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाचशे दोन तीनशे सत्तावीस त्रेचाळीस आणि बंडू पगार, मोबाईल नंबर नव्वद अठ्ठावीस दहा चौऱ्याहत्तर अडुसष्ट.
सिन्नर शहरातील ऐश्वर्य गार्डन ते सिन्नर शासकीय I T I पर्यंतच्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशीच अवस्था झाली आहे. यामुळे शाळकरी मुले व कामगार व परिसरातील महिला वर्गांना विविध संकटांना सामोरे जावे लागत आहे.
ऐश्वर्य गार्डन ते सिन्नर शासकीय I T I पर्यंतचा हा रस्ता. या परिस्थितीकडे पाहून नक्की सिन्नर शहर प्रगतीकडे वाटचाल करते की अधोगतीकडे हेच समजेनासे झाले आहे. या रस्त्यावरून दिवसभर वाहनांची, शाळकरी मुलांची, कामगार वर्गाची, I T आयमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची व भाजीपाला खरेदी करण्यासाठी शहरात येणाऱ्या महिलांची वर्दळ असते. पावसाळ्यात तर या रस्त्याची अवस्था कशी असेल हे वेगळे सांगायला नको. या स्थितीवरून आपण त्याचा अंदाज लावलाच असेल. आता प्रश्न उरतो तो म्हणजे विकास कामांचा. नक्की सिन्नर शहराचा विकास झाला कुठे हा प्रश्न या परिस्थितीकडे पाहून नक्कीच पडतो. बरे, येथील रहिवासी मूलभूत सुविधांसाठी विविध कर नियमित भरतात, त्याच प्रशासन कुठल्याही प्रकारची तडजोड करत नाही. मग सर्व नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी प्रशासनाची असताना येथील नागरिक त्या सुविधांपासून वंचित का, असा प्रश्न करण्यात येत आहे. तसेच जोपर्यंत येथील नागरिकांना प्रशासन नागरी सुविधा पुरवित नाही तोपर्यंत नगरपालिकेतील कुठलाही कर न भरण्याचा निर्णय येथील महिलांनी घेत आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हा जो रस्ता आहे ना देवी मंदिरचा, हा लवकरात लवकर दुरुस्त झाला पाहिजे, कारण की दररोज येण्या जाण्याचा हाच मार्ग आहे आम्हाला येण्यासाठी. कारण मला दररोज सकाळी सा सकाळी सात वाजेपासून तर मी पाच वाजेपर्यंत ह्याच रस्त्याने अपडाऊन करते. म्हणजे मी तीन ते चार चक्कर मारते ह्या रस्त्याने. खूप सारे रस्ते आणि खड्डे ह्या यायला जायला किती त्रास आहे. मी दररोज तीन मुलं घेऊन जाते, येते पण आणि जाते पण शाळेत सोडवायला.
रोड या रस्त्याने मी रोज ना शाळेत जाते. हा रस्ता खूप खराब आहे, याच्यात खूप खड्डे पडलेले आहे. आम्हाला काही झालं तर याला तुम्ही जबाबदार आहात.
नमस्कार, मी अ, संभाजीनगरमध्ये आम्ही सर्व राहतो. आम्हाला रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे. म्हणजे अ, ऐश्वर्या गार्डनपासून ते त्रिपुली आहे तिथपर्यंत रस्त्याची खूप अ, म्हणजे खराब कंडिशन झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं सर्वांना की अ, रस्ता दुरुस्ती लवकर व्हावी. शाळेतले मुलं आहेत आमचे जाणारे येणारे. त्याच्यानंतर आम्हाला पण गाडीवर जावं लागतं क्लासेस वगैरे घ्यायला, त्याच्यानंतर अ, जॉबसाठी जावं लागतं. पण आम्हाला खूप म्हणजे त्रास होतो रोजच आणि अ, खूप दुरावस्था झालेली आहे. लहान मुलांना घेऊन कसं जायचं हेच आम्हाला कळत नाही. त्याच्यामुळे सर्वांना आम्हाला वाटतं की रस्ता नीट करावा असं.
नाही ना, हा रस्ताच कळत नाही ना. देवी मंदिरचा रस्ता खड्ड्यात आहे का खड्डे रस्त्यात आहे हाच कळत नाहीये ना. त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे ना रस्त्याची का होईना. आमच्या दरवाजा पुढचे तर जाऊ द्याच मरू द्या, पण निदान मेन रस्त्याची तर काळजी घ्यायला पाहिजे का नाही? केलंय सगळं झालंय तरी पण नाहीच काय म्हणावं धरती. हं?
शाळेच्या बसेस येतात.
शाळेच्या बस येतात, मुलांना किती लेडीजच्या पडल्या किती खड्ड्यामधून, त्यांचे हातपाय मोडले. शासन काय करतंय?
बऱ्याच जणांना त्रास झालेला आहे.
हं? झोपी गेलाय का का फक्त मत मागायला येतात वेळेवर.
नाईटचे जे लोक येतात त्यांना पण फार त्रास होतो. मुलं पडतात गाड्यांवरून, लेडीज बऱ्याचशा पडलेल्या आहे गाड्यांवरून, हात मोडलेले आहे कोणाकोणाचे. काय करायला पाहिजे? आम्ही बऱ्याच वेळेस वारंवार कंप्लीट करून झालेलं आहे. चार ते पाच वेळेस जाऊन आलेले आहे. गटारी ओपन आहे, सर्व ओपन आहे, रस्ता तर इतका खराब आहे, सर्व घाण रस्त्यावर, पावलं पावली खड्डे. बऱ्याच वेळेस वारंवार तक्रारी केलेल्या आहे आम्ही, कुणी येत नाही आमच्याकडे बघायला.
तेवढे फक्त इलेक्शन
हा तेवढं येतं, त्यावेळेस येतं फक्त बस.
हातपाय जोडीत येतात, अगदी गाळाने पाय भरलेले असते तरी पाय पडतात.
लोक येता जाता किती खड्डे आहे रस्त्यानी. देवी मंदिरकडे एवढे दर्शनाला जातं तरी हे लोक लक्ष देते नाही. काय उपयोग?
आणि मेन रोड आहे हा.
फक्त मंदिराची शान दाखवायची फक्त बस, बाकी काही नाही, यांना गरजच नाही.
अहो तिथपर्यंत चांगलं आहे.
दोन टाइम पोरांना घेऊन, पोरीला घेऊन मी पडली, माझं पाय फ्रॅक्चर झालंय. काय पाय पाय भरून देणार ते? काही नाही उपयोग. किती ऍक्सिडेंट झाले रस्त्याने माहिती का?
माझी मुलगी पण पडलेली, त्यांची पण मुलगी पडलेली.
किती मुलं पडताना पाहिलेले आम्ही इथं. काय उपयोग नाही, ते काहीच करणार नाही. करायची हिंमत असेल तर करून दाखवा त्यांनी. तुम्हाला करायचं नसेल तर, हिंमत नसेल तर कशाला उभे राहता तुम्ही म्हणा.
आणि यायचं पण नाही आमच्याकडे
यायचं पण नाही म्हणा आणि सोडून द्या ना म्हणा. मग जर तुम्हाला रस्ता
पुन्हा मतदानाला येऊ नका.
चार लाईटी बसवा ना त्यांना पोलवर.
हो, खरं हो.
समाजाची हेच करता येत नाही, लक्ष देता येत नाही.
हो, खरंच आमच्या इकडे लाईटी नाही. दिशा खरं का चोर हाणून जातील तरी ब दिसणार नाही, खरंच नाही त्यांना. बा- आम्ही काहीच करते नाही, मग तुम्ही बाकीच्या पट्ट्या तरी कमी करा.
नगरपालिकेला पळून
तुम्ही जर काहीच आमका आहे तमका आहे मग का का बरं एवढे सांगा त्या? मग त्यांनी हे करायला पाहिजे का नाही?
नाही, पाण्याची सोय आमची
याचा कर लावलाय,
हा?
माझी पोरगी अक्षय आजारी आहे,
त्याचा कर लावलाय, सारे करच
लाईटीचा अर्ज देऊन आले, अजून महिना नाही झाला अर्ज दिले.
त्यांना म्हणजे जास्त नका ताप.
नऊ महिने दवाखान्यात होती मी पाणीमुळे फक्त, तरी लक्ष देते नाही त्यांना. काय दया येणार आहे आमची सांगा?
काय म्हणाय, काय
सगळ्या लाईटी येणार नाही.
रस्त्याची दुर्दशा एवढी झालेली आहे
लोकांवर काय करताय?
तर वयस्कर माणसाला किती त्रास होतो याचा तुम्ही विचार करावा. आणि तुम्ही जे नगरसेवक झाले, नगराध्यक्ष झाले, सर्व सतत रस्त्याचा वाहतुकीचा रस्ता येतो, गटार लाईन नाही आहेत, कॉलनी रोड नाही आहेत, नळाच्या पाण्याची व्यवस्था अजून बरोबर नाही आहेत, कितीतरी समस्या आहेत, पण त्या समस्याला तोंड फोडायला नुसतं जनतेनेच लक्ष द्यायचं का? आणि वर जर बसले तर नुसते तुम्ही तुमचंच राजकारण बघता, तुमच्याच खुर्चीचं तुम्ही राजकारण बघता. जनतेचा विचार केला तर सर्वे करा.
ते तर तुम्ही का बरं पाणी नाही त्या दिवशी बोलले का सहा महिने पाणी येणार नाही, कशा बदला पाणी येणार नाही? कारण आमचं काहीच नाही का? हा द्यायला पाहिजे त्यांनी, वेळेवर द्यायला पाहिजेत ना. हा एवढे अठरा एकोणीस वर्षे झाले तर तिकडं कशाचा पत्ता नाही. हा लाईटी नाही, काही नाही, काय तर टँकरचं पाणी पाठविते ते बी पंधरा दिवसांना, कशा महिन्यानी येतो, काही वेळेस काही दिवसांनी पंधरा दिवसांनी येतो काही वेळेस. असं नाही करायला पाहिजे. त्याच्यात अक्षरशः किड्या पडात्या, आळ्या पडात्या. हा तेच पाणी आम्ही प्यायचं, तुम्हाला प्यायला दिलं तुम्ही प्याल का? नाही प्याणार ना, बरोबर आहे. मग आम्हाला का नाही नळ द्यायचे, का वेळेवर नाही करायचं? घरपट्ट्या या वड्या भरायच्या, लेकरं बाळायला तेच पाणी पाजायचं, आजारी पडात्या. हे तर तुम्ही मान्य तर कराल का नाही? आम्ही चार वेळेस नगरपालिकेत येऊन तरी तुम्ही वरतून म्हणता का असं झालं
दीड दीड लाख रुपये बिल झालेले आहे आमचेवाले.
बिल किती, काय किती
एवढ्या दिवसाचे नाही, हॉस्पिटलचे बिल आमचेवाले एवढे झालेले, एक एक सव्वा सव्वा लाख रुपये एका एका पोराचं बिल आहे आणि हाय आमच्या जवळ, ते दाखवायचं जर असेल तर आम्ही ते दाखवू पण शकतो.
मग बरोबर आहे ना.
एवढे बिल भरलेले आम्ही डॉक्टरांचे, कुणी हे सर्व पाण्यामुळे.
केवळ पाण्यामुळे सांगा ना.
रस्ते तर आहेच आहे, पण पाण्याची सोय नाही
आम्हाला. असं सांगण्यात येतं की घरपट्टी भरली नाही तर तुम्हाला पाण्याचं कनेक्शन पण दिलं जाणार नाही.
आणि आम्ही आता भरणार पण नाही
आणि भरणार पण नाही. जर आम्हाला हा रस्ता जरी नीट करून दिला, रस्ता तरी नीट करून द्यायला पाहिजे त्यांनी. गटारी तर झाल्याच नाही, गटारी पण अर्ध्या रस्त्या अर्ध्याच एरियापर्यंत आल्यात, आमच्या एरियापर्यंत गटारी सुद्धा झालेल्या नाही.
तर आम्ही खरोखरच खूप चिडलेलो आहोत. आणि आमची एकच विनंतीच का आमचे जे काही का कामं आहेत ना ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावं आणि हा जो मेन रस्ता आहे ना त्याचे काम तर तुम्ही तत्काळ हातात घ्यावे, कारण तो फार महत्त्वाचा आहे. इथं सगळे शाळकरी मुले वगैरे जातात येतात, तर मग आमची तेवढी एकच विनंती का तुम्ही ते काम लवकरात पूर्ण करावं. जर तु तुमची तशी तयारी नसेल तर आमची पूर्ण घरादारासह उपोषणात बसण्याची पण तयारी आहे आणि ते आम्ही तुम्हाला दाखवून पण देऊ. मग आम्ही पुढं काय करू शकतो ते
त्यावेळेस संधी नाही
त्यावेळेस संधी भेटणार नाही तुम्हाला बोलायला सुद्धा संधी भेटणार नाही. काय असेल ते तुम्ही बघून घ्यायचं, मग काय होईल ते चिडल्याच्या नंतर पब्लिक काय करेल.
कोण याच्यावाले म्हणतात तुमचा कचरा वाढलाय, मग आता आमच्या घरात शेळ्या बकऱ्या एक कचरा वाढलाच राहणार आहे ना. हा, आणि फवारे नाही काही नाही. या बाई या पोरला आता वीस हजार रुपये घातले, त्या दुसऱ्या पोरला वीस हजार रुपये घातले. डॉक्टरचे बिल आहे आमच्या जवळ.
त्या बाय तेव्हा ते मा नातू आहे ना, त्याला दोन लाख रुपये घातले तरी अजून बरं नाही, लोकांचं कर्ज काढून.
मग मग म्हणजे वल्ला कचरा आहे तर मग यांनी कुंड्या आणून ठेवायच्या,
कुंड्या आणून ठेवायच्या, कुठं टाकायचा वल्ला?
मग आता वल्ला कचरा कुठे टाकायचा? आता आमच्या जवळ चार जनावर आहे, हा मग तो वल्ला कचरा कुठे टाकायचा? हे नगरपालिकेची गाडी घेत नाही वल्ला कचरा.
आता
हा आता येतं बा एवढ्या महिन्यामध्ये चांगलं पाणी.
चांगलं नाही आहे हा रस्ता, चांगला झाला पाहिजे. आणि जायचं आम्हाला तराशी इकडं गाड्या गोड्या वापरते, इकडे लक्ष द्या, बारीक बारीक पोरं आहे, काय करायचं इकडं? हा एकदा येत्या परत येते नाही इकडे. तुम्ही सहा सहा पाच पाच वर्षे काम निघालं का मग येते आमच्याकडं.
प्रभाग नऊची नगरसेविका, तर माझ्या प्रभागातल्या सगळ्या महिलांना म्हणजे खूप अगदी इतके चिडलेले आहे, कारण की त्या प्रभागातले कोणत्याही प्रकारचे कामं अद्याप झालेले नाहीत. जे थोडेफार कामं झालेले आहेत ते अजून पूर्णत्वास आलेले नाहीत. आणि आता हा जो रस्ता आहे ऐश्वर्या गार्डनपासून ते हैमास त्रिफुलीपर्यंत जो रस्ता आहे तो अत्यंत म्हणजे त्याची अवस्था इतकी दयनीय झालेली आहे की रस्ता खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही आहे. आणि ह्या रस्त्यावरून शाळेची मुलं, जे नोकरी करणारे जे माणसं आहेत ते रात्रपाळी ड्युट्या करतात, ते रात येतात जातात, मोठमोठ्या ट्रक ह्या रस्त्याने जातात. हा रस्ता शहरातील एक मुख्य रस्ता आहे आणि ह्या रस्त्या म्हणजे म्हातारे लोक पण सकाळी अगदी पहाटेच्या वेळेस पूर्ण शहरातले जनता ह्या रस्त्याला सकाळी फिरायला येतात वॉकिंगसाठी. आणि हा रस्ता इतक्या दयनीय झालेला आहे की ह्या रस्त्यात मोठ्या म्हणजे दोन खूप वेळेस ॲक्सिडेंट पण ह्या रस्त्याने झालेले आहेत. छोटे मुलं पडलेले आहेत, काही काहींचे हाताने म्हणजे अक्षरशः आता त्या हाताने ते काम करू शकत नाही असे त्यां म्हणजे त्यांची अवस्था झालेली आहे. तर ह्या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी. आणि ह्या रस्त्याला एक गाव देवी मंदिर हे मोठं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. ह्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात पूर्ण तालुक्यातील जनता ह्या देवीच्या यात्रेला येतात, तरीही ह्या रस्त्याकडे कटाक्षाने दुर्लक्ष केलं जातं आहे. ह्या रस्त्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. तर प्रामुख्याने आता येणाऱ्या मीटिंगमध्ये म्हणा किंवा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ह्या रस्त्याकडे लक्ष द्यावे आणि हा रस्ता लवकरात लवकर तयार करावा एवढीच आमची विनंती. हा रस्ता जर नाही झाला देवी रोड, तर माझ्या प्रभागातल्याही महिला आणि पूर्ण शहरातली पब्लिक इतकी चिडलेली आहे की ते पूर्ण आक्रोश करतील आणि मोठा मोर्चा ते काढतील. म्हणजे ह्या रस्त्यासाठीच नाही तर त्यांच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्यासाठी त्यांनी असं ठरवलेलं आहे की आम्ही मोठा मोर्चा काढू आणि आमच्या कामांकडे लक्ष द्या. कारण तुम्ही नगरपालिका जी आहे ती त्यांचे घरपट्ट्या, पाणी पट्टी वेळोवेळी वसूल करून घेते. जर त्याला उशीर झाला तर त्यांच्याकडनं दंड आकारला जातो, परंतु त्यांची जे कामं आहे ते केले जात नाही. ह्या रस्त्याने गटारी आहेत, मी वारंवार सांगितलेले त्या रस्त्याच्या गटारींना आउटलेट नाही आहे. ह्या रस्त्याच्या गटारींना आउटलेट नाही, अक्षरशः रस्ते असे गटारी तुंबलेले आहे, म्हणजे पाणी असं साचलेलं आहे. तर तिथे डासांचं मोठं डास मोठ्या प्रमाणात होतात. म्हणजे ते लोक म्हणतात की आम्ही अ, आमच्या मुलांचे जे दवाखान्यासाठी खर्च आहे अगदी लाख लाख दोन दोन लाख रुपये आम्ही मुलांसाठी दवाखान्यात खर्च करतो, पण आम्हाला शुद्ध पाणी नाही आहे, वेळोवेळी फवारणी होत नाही आहे, जो कचरा इकडे रस्त्याच्या बाजूला पडला जातो तो उचलला जात नाही. तर जनता ही आक्रोश अ, करेल आणि काहीतरी अ, म्हणजे त्या जनता तर अशी म्हणते की आम्ही पूर्ण घरदारासहित आम्ही उपोषणाला बसायला तयार आहे, पण आम्ही अ, उपोषणाला बसू, पण आमच्या कामं तुम्ही करा.